सकते हैं। इसके लिए आप अपने सुझाव पोस्ट बॉक्स नंबर 111 आकाशवाणी दिल्ली पर भेज सकते हैं या फिर नमो ऐप या माई गॉव के ओपन फोरम में पोस्ट कर सकते हैं। तो याद रखें, रविवार 26 अक्टूबर सुबह 11 बजे मन की बात।
महानुभाव पंथानं आध्यात्मिक विचारांसोबतच मराठी भाषेला दिलेल्या समृद्ध योगदानाची दखल घेत रिद्धपूर इथं जागतिक दर्जाचं मराठी भाषा विद्यापीठ बनवणार, मुख्यमंत्र्यांनी दिलं आश्वासन. बंजारा समाजाच्या मागण्यांचा सकारात्मक विचार करण्याच्या आश्वासनानंतर विजय चव्हाण यांचं उपोषण मागे. पंकजा मुंडे यांच्या प्रतिनिधी मंडळाशी केली चर्चा. फलटण इथल्या महिला डॉक्टर आत्महत्येप्रकरणी एका आरोपीला अटक, दोषींवर कठोर कारवाई केली जाईल, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं आश्वासन. एखाद्या देशासोबत संबंध ठेवण्याला प्रतिबंध करणारा व्यापारी करार भारत करणार नाही, केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी केलं स्पष्ट. देशाच्या परकीय चलन गंगाजळीमध्ये 4.5 अब्ज डॉलर्सची वाढ होऊन ती विक्रमी 702 अब्ज डॉलर्सवर पोहोचली. गेल्या 10 वर्षात देशातल्या वैद्यकीय पदवी आणि पदव्युत्तर जागांमध्ये दुपटीनं वाढ, वैद्यकीय सेवांमध्येही लक्षणीय सुधारणा, आरोग्यमंत्री JP Nadda. Ranchi इथं सुरू असलेल्या चौथ्या दक्षिण आशिया ॲथलेटिक्स स्पर्धेमध्ये भारतीय खेळाडूंची 5 सुवर्णपदकांसह 15 पदकांची कमाई. आणि सिडनी इथल्या तिसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यामध्ये भारताचा ऑस्ट्रेलियावरती 9 गडी राखून विजय, रोहित आणि विराटची 168 धावांची दमदार भागीदारी. नमस्कार, 4:30च्या या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो आणि आता पाहूयात बातम्या विस्तारानं. महानुभाव पंथानं भारताच्या आध्यात्मिक चळवळीमध्ये महत्त्वाचं योगदान दिलंय आणि त्यासोबतच या पंथाचे संस्थापक चक्रधर स्वामी यांनी त्यांच्या प्रागतिक विचारातून समाजाला योग्य दिशाही दिली आहे, असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी म्हटलंय. त्यांच्या उपस्थितीत आज नाशिक इथं अखिल भारतीय महानुभाव परिषदेचं अधिवेशन झालं तेव्हा ते बोलत होते.
ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये जातीपंथाचे भेद वाढले होते आणि समाजामध्ये एक प्रकारची ग्लानी आली होती, त्या काळात महानुभाव पंथानं विषमता दूर करून सर्वांना एका सूत्रामध्ये बांधलं. चक्रधर स्वामी गुजरातमधून विदर्भामध्ये आले, मात्र त्यांनी मराठी भाषेची जी सेवा केली त्यामुळे ही भाषा समृद्ध झाली आहे, असंही मुख्यमंत्री म्हणाले. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यामध्ये ज्ञानेश्वरी आणि लीळाचरित्र या दोन प्राचीन ग्रंथांचा महत्त्वाचा सहभाग आहे, असं सांगत महानुभाव साहित्याच्या समृद्ध परंपरेचा त्यांनी गौरव केला.
गुजरातमधनं ते आपल्या विदर्भाच्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आले, पण या ठिकाणी मराठीची जी सेवा त्यांनी केली, आज आपली मराठी भाषा अभिजात झाली. या अभिजात भाषेच्या संपूर्ण प्रवासामध्ये दोन ग्रंथ हे अत्यंत महत्वाचे ठरले की ज्यांनी आपल्या भाषेच्या अभिजात असण्याचा पुरावा दिला. त्यातला एक ग्रंथ ज्ञानेश्वरी आहे, तर दुसरा ग्रंथ लीळा चरित्र आहे.
महानुभाव ग्रंथसंपदेतून तत्कालीन महाराष्ट्र आणि समाजरचना यांचीही माहिती मिळते, त्यामुळे हा एक मोठा ऐतिहासिक ठेवा आहे. मात्र दुर्दैवानं या समाजाची म्हणावी तेवढी दखल घेतली गेली नाही. या समाजाचं कर्तृत्व लक्षात घेऊन रिद्धपूर इथं जागतिक दर्जाचं मराठी विद्यापीठ आम्ही तयार करत आहोत, असं मुख्यमंत्री म्हणाले. या कार्यक्रमाला मंत्री गिरीश महाजन, दादा भुसे आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी उपोषणाला बसलेले जालन्यातले बंजारा समाजाचे कार्यकर्ते विजय चव्हाण यांनी जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते पाणी पिऊन आपलं आमरण उपोषण स्थगित केलं. मुंडे यांच्या नेतृत्वाखाली आज शासनाच्या प्रतिनिधींनी चव्हाण यांची भेट घेतली आणि त्यांच्या मागण्यांवरती सकारात्मक तोडगा काढण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर 9 दिवसांनी त्यांनी आपलं उपोषण आज अखेर मागे घेतलं. आपल्या मागण्यांवरती तातडीनं कारवाई न झाल्यास समाज बांधवांची बैठक घेऊन पुढील आंदोलनाची दिशा ठरवली जाईल, असंही चव्हाण यांनी सांगितलं. सरकार बंजारा समाजाच्या कल्याणासाठी कटिबद्ध आहे आणि त्यांच्या मागण्यांवरती चर्चेतून मार्ग काढला जाईल, असं पंकजा मुंडे आणि मंत्री संजय राठोड यांनी यावेळी सांगितलं.
आज मी मुख्यमंत्र्यांशी त्यांचं बोलणं करून दिलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी वचन दिलेलं आहे की ते त्यांना भेट देतील, त्यांच्या डेलिगेशनला भेट देतील. आता मुख्यमंत्री त्यांना बोलले आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांना सोमवार, मंगळवार, बुधवार पैकी एक दिवशी पूर्ण टेक्निकल टीम घेऊन बोलवलं आहे. त्यांना पूर्ण वेळ देणार आहे. पण त्यांच्या माझ्या लायकीपर्यंत ज्या मागण्या होत्या त्या मी मंजूर केल्यावर त्यांनी उपोषण सोडलं.
आज त्यांच्या मागण्याच्या संदर्भात आम्ही मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय यांच्याशी चर्चा केलेली आहे. आमच्या विनंतीला मान त्यांनी दिला, उपोषण आम्ही सोडवलेलं आहे. लवकरच माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेऊन सर्व शिष्टमंडळासहित ते त्यांचे प्रश्न त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
त्याआधी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही चव्हाण यांच्याशी फोनवरून संवाद साधला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज नवी दिल्लीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सदिच्छा भेट घेतली. दिल्लीमध्ये झालेल्या सर्वच बैठकांमध्ये विकासाचाच मुद्दा असतो असं शिंदे यांनी सांगितलं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये कोणताही मतभेद नाही. जागा वाटपाबाबत वरिष्ठ नेत्यांनी निर्णय घेतल्यानंतर कार्यकर्ते त्यांचं पालन करतात असंही त्यांनी स्पष्ट केलं.
NDA आणि महायुती ही आपली एक आपलं जे काही गठबंधन आहे, हे गठबंधन जे आहे एक विचारधारा घेऊन आपण पुढे जातोय आणि एक जी काय आयडिओलॉजी आहे आणि अजेंडा आहे, विकासाचा अजेंडा हा आपण नेहमी राबवला पाहिजे, याच्यावर त्यांचा भर असतो. आणि त्यामुळे महायुती आणि NDA हे मजबूतीने प्रत्येक निवडणुकांमध्ये किंबहुना विकासाच्या प्रत्येक कामामध्ये आपण एकत्र राहिलं पाहिजे अशीच भूमिका वेळोवेळी जेव्हा जेव्हा बैठका झाल्या तेव्हा तेव्हा मोदी साहेबांनी घेतलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था ही निवडणूक जी आहे ही ग्रासरूटची निवडणूक आहे आणि कार्यकर्त्यांनाही वाटत असतं की या निवडणुका लढलं पाहिजे, परंतु शेवटी अंतिम निर्णय वरिष्ठ घेत असतात आणि एकदा वरिष्ठांनी निर्णय घेतला महायुतीच्या की मग ते कार्यकर्ते फॉलो करत असतात, कारण आम्ही शिस्तीने चालणारे, शिस्तीने वागणारे सगळे लोक आहोत.
सातारा जिल्ह्यातल्या फलटण इथं एका महिला डॉक्टरने केलेल्या आत्महत्येप्रकरणी दोनपैकी एक आरोपी असलेला प्रशांत बनकर याला पोलिसांनी अटक केली आणि त्याला आज न्यायालयासमोर हजर करण्यात आल्याची माहिती पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी दिली आहे. या प्रकरणातील अन्य एक आरोपी पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने हा अद्याप फरार आहे आणि पोलीस त्याचा शोध घेत आहेत असंही त्यांनी सांगितलं. ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि पोलीस सक्षमपणे कारवाई करत असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. या प्रकरणामध्ये कोणत्याही दोषीला सोडलं जाणार नाही याची ग्वाही शिंदे यांनी दिली आहे.
साताऱ्याची जी डॉक्टर महिला तिच्याबद्दल जे काही घटना झालेली आहे अतिशय दुर्दैवी घटना आहे. मी SPंच्या बरोबर चर्चा केलेली आहे. आरोपीला एका अटक झालेली आहे आणि तात्काळ जे जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होईल. कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. बिलकुल कठोर कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे अशा प्रकारचं स्वतः मी SPंशी बोललेलो आहे.
आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
कमी व्याजाने लोन पाहिजे, ते देखील ॲपने. वा!
फसला. अनोळखी ॲपपासून बचाव करा.
RBI सांगते,
जाणकार बना, सतर्क रहा.
व्यापारासंबंधी करार करण्यासाठी भारताला कोणतीही घाई नाही. इतर कुठल्याही देशासोबत संबंध ठेवण्यापासून प्रतिबंध करणारा असा कोणताही व्यापारी करार भारत करणार नाही, असं केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी स्पष्ट केलंय. ते सध्या जर्मनीच्या दौऱ्यावर आहेत. व्यापारी करारांबाबत गोयल यांनी यावेळी भारताची भूमिका स्पष्ट केली. व्यापारी करार हे विश्वासाच्या आधारे केले जातात आणि भारत नेहमीच राष्ट्रीय हिताला प्राधान्य देऊनच निर्णय घेतो. व्यापारी करार हे केवळ करापेक्षाही अधिक व्यापक असतात, असंही ते म्हणाले. तत्पूर्वी केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी काल जर्मनीमध्ये बर्लिन इथं तिसऱ्या बर्लिन ग्लोबल संवादामध्ये सहभाग घेतला. भारत आपल्या व्यापारी आणि व्यावसायिक भागीदारीकडे दीर्घकालीन हित आणि परस्पर वृद्धीच्या दृष्टीनं पाहतो, असं त्यांनी सांगितलं. जागतिक कंपन्यांसाठी भारतामध्ये अपार संधी उपलब्ध आहेत, असं अधोरेखित करत त्यांनी जर्मन कंपन्यांना भारतामध्ये येण्याचं आवाहन केलं. बर्लिन इथं बहुराष्ट्रीय जर्मन कंपन्यांच्या कार्यकारी प्रमुखांसोबत झालेल्या बैठकीमध्ये गोयल यांनी भारताचं उद्योगस्नेही धोरण, स्वयंउद्यमशीलता आणि नवोन्मेषाला दिलेलं प्रोत्साहन अशा गोष्टींमुळे भारत गुंतवणुकीचं आकर्षण ठरत असल्याचंही सांगितलं. 17 ऑक्टोबरला संपलेल्या आठवड्यामध्ये देशाच्या परकीय चलन गंगाजळीमध्ये 4.5 अब्ज डॉलर्सची वाढ होऊन ती 702 अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त झाली आहे. रिझर्व्ह बँकेच्या सुवर्ण भंडारामध्ये 6 अब्ज 20 कोटी डॉलर्सची वाढ होऊन प्रथमच हे भंडार 108 अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त झालंय. रिझर्व्ह बँकेनं जारी केलेल्या साप्ताहिक आकडेवारीमध्ये ही माहिती देण्यात आली आहे.
गेल्या 10 वर्षांमध्ये देशाच्या वैद्यकीय शिक्षण आणि सेवेमध्ये लक्षणीय सुधारणा झाली आहे असं आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री JP Nadda यांनी म्हटलंय. ते आज नवी दिल्लीमध्ये एम्सच्या 50व्या दीक्षांत समारंभात बोलत होते. आज देशामध्ये 819 वैद्यकीय महाविद्यालय आहेत. वैद्यकीय पदवीसाठीच्या जागा 51,000वरून 1,29,000पर्यंत पोहोचल्या आहेत. तसंच पदव्युत्तर शिक्षणाच्या जागा 78,000पर्यंत पोहोचल्या असल्याचंही त्यांनी सांगितलं. एम्स म्हणजेच अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थेच्या वैद्यकीय सेवांचा त्यांनी गौरव केला. काळानुरूप अत्याधुनिक होत एम्सनं अलीकडे सुरू केलेल्या AI निदान आणि रोबोटिक शस्त्रक्रियांचं त्यांनी विशेष कौतुक केलं. वॉशिंग्टन पोस्ट या अमेरिकन वृत्तपत्रानं केलेल्या आरोपांचं LIC म्हणजेच भारतीय आयुर्विमा महामंडळानं खंडन केलंय. हे आरोप पूर्णपणे चुकीचे आणि निराधार असल्याचं LICनं आपल्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलंय. LICनं त्यांच्याकडचे 32,000 कोटी रुपये अदानी उद्योग समूहाच्या कंपन्यांमध्ये गुंतवण्याचा प्रस्ताव तयार केला असल्याचा आरोप वॉशिंग्टन पोस्टनं आपल्या लेखामध्ये केला होता. मात्र अशा प्रकारचा कुठलाही प्रस्ताव LICनं कधीही केलेला नाही. तसंच LICच्या गुंतवणुकीचे अधिकार केवळ मंडळाद्वारेच घेतले जातात आणि इतर कुणाचाही त्यामध्ये हस्तक्षेप नसतो असंही या प्रसिद्धीपत्रकात म्हटलंय. LIC सारख्या प्रतिष्ठित कंपनीची प्रतिमा मलिन करण्याच्या हेतूनच हे खोडसाळ आरोप केले असल्याचंही LICच्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. संयुक्त राष्ट्रांच्या चर्चासत्रामध्ये पाकिस्ताननं जम्मू काश्मीर संदर्भात केलेल्या वक्तव्यांना भारताच्या प्रतिनिधींनी चोख उत्तर दिलं आहे. जम्मू आणि काश्मीरची भूमी हा भारताचा अविभाज्य भाग होती, आहे आणि कायमच राहील. भारतामध्ये काळाच्या कसोटीवरती यशस्वी ठरलेल्या लोकशाही परंपरा आणि संविधानिक चौकटीमध्ये राहून या राज्यातल्या नागरिकांनी त्यांच्या मूलभूत अधिकार वापरला. मात्र या संकल्पना पाकिस्तानला अपरिचित आहेत, म्हणूनच पाकव्याप्त काश्मीरमध्ये सातत्यानं मानवी हक्कांचं उल्लंघन होत असतं असं सांगत पाकिस्ताननं अवैधरित्या व्याप्त केलेल्या भागातल्या मानवी हक्कांच्या उल्लंघनाला आधी लगाम घालावा असा स्पष्ट सल्ला संयुक्त राष्ट्रातले कायमस्वरूपी प्रतिनिधी पी हरीश यांनी पाकिस्तानला दिलाय. पाकव्याप्त काश्मीरमधल्या लोकांनी पाकिस्तान लष्कराच्या विरोधामध्ये खुलं बंड पुकारलंय. आमच्या दृष्टीनं विश्व हे कुटुंब असून हा केवळ आमचा दृष्टिकोन आहे. त्यामुळे भारतानं सर्व समाजाच्या न्याय, प्रतिष्ठा, संधी आणि प्रगतीसाठी सातत्यपूर्ण आवाज उठवलाय असंही ते म्हणाले. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती निवडणूक आयोगानं राजकीय पक्ष आणि उमेदवारांना प्रचारादरम्यान कृत्रिम बुद्धिमत्तेचा जबाबदारीपूर्वक वापर करायचं आवाहन केलंय. या संदर्भात आयोगानं नव्यानं सूचनावली जारी केली आहे. प्रचारासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेद्वारे निर्मित किंवा कृत्रिम आशय यांचा वापर केल्यास तशा प्रकारचा ठळक आणि स्पष्ट उल्लेख त्यावर असावा.
व्हिडिओ असल्यास त्यावर सर्वात वरच्या बाजूला असा स्पष्ट उल्लेख असावा आणि कृत्रिमरित्या निर्माण केलेल्या अथवा कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून तयार केलेल्या प्रतिमा, आवाज किंवा व्हिडिओ यांचा वापर संबंधित व्यक्तीच्या परवानगीशिवाय अयोग्य पद्धतीनं करायला प्रतिबंध करायचं आवाहनही आयोगानं केलं आहे. मतदारांची दिशाभूल करण्याच्या उद्देशानं तयार केलेला असा आशय अयोग्य पद्धतीनं सादर केला जाऊ नये असंही आयोगानं म्हटलंय. अवैध सामग्री हटवण्यासाठी आयोगानं राजकीय पक्षांना 3 तासांचा अवधी दिलाय. कृत्रिम बुद्धिमत्ता निर्मित जाहिरातींचा मजकूर, त्याच्या निर्मात्याची माहिती याविषयीच्या तपशिलाची राजकीय पक्षांनी आपल्याकडे नोंद ठेवावी. त्यामुळे निवडणूक आयोगाला पडताळणीसाठी याविषयीची माहिती विचारल्यास ती उपलब्ध करून देता येईल असंही आयोगानं स्पष्ट केलंय. बिहारमध्ये विधानसभा निवडणुकीसाठी होणाऱ्या पहिल्या टप्प्याच्या मतदानाकरता प्रचारानं वेग घेतलाय. भाजपाचे नेते अमित शहा यांची खगडिया इथं आज सभा झाली. गेल्या 20 वर्षामध्ये रालोआनं बिहारची जंगलराज आणि नक्षलवादापासून सुटका केली आहे. आता पुढच्या टप्प्यामध्ये बिहारला समृद्धीकडे न्यायचं आहे असं ते म्हणाले. एकीकडे अनेक घोटाळ्यांमध्ये शिक्षा भोगत असलेले विरोधक तर दुसरीकडे भ्रष्टाचाराचा एकही डाग नसलेलं सरकार यातून जनतेला निवड करायची असं ते म्हणाले. मुंगेर इथंही त्यांची प्रचारसभा झाली तर दुसरीकडे तेजस्वी यादव यांचीही आज खगडिया इथंच सभा झाली. सत्तेवर आल्यावरती बिहारमधल्या प्रत्येक घरातल्या व्यक्तीला सरकारी नोकरी देऊ असं आश्वासन त्यांनी दिलं. पहिल्या टप्प्यामध्ये 6 नोव्हेंबरला 121 जागांसाठी 18 जिल्ह्यांमध्ये इथे मतदान होणार आहे. आणि यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
व्हिडिओ लाईक करण्यासाठी पैसे मिळतील? <laughs> So easy.
फसला.
अनोळखी लिंक्सवर क्लिक करू नका. आरबीआय सांगते,
जाणकार बना, सतर्क रहा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी छटपूजेसाठी सर्व भाविकांना शुभेच्छा दिल्या आहेत. आजपासून सुरू झालेल्या या 4 दिवसांच्या उत्सवामध्ये छठी मैयाची कृपा सर्वांवरती असावी असंही त्यांनी आपल्या शुभेच्छा संदेशामध्ये म्हटलं आहे. सामाजिक आणि कौटुंबिक सौहार्द वाढवणारा हा उत्सव असल्याचंही त्यांनी म्हटलंय. गृहमंत्री अमित शहा यांनीही छटपूजेच्या आजच्या नहाय खाय परंपरेसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. छटपूजेदरम्यान प्रवाशांच्या सोयीसाठी मध्य रेल्वे मुंबई आणि नागपूर दरम्यान अतिरिक्त वातानुकूलित जलदगती गाड्या चालवणार आहे. या गाड्या 25 ऑक्टोबरपासून चालवल्या जातील. CMST Nagpur CMST अशा या गाड्या असतील अशी माहिती मध्य रेल्वेच्या प्रसिद्धीपत्रकात दिली आहे. या गाड्यांना 16 थांबे असतील. 20 गाड्यांची ही संपूर्ण वातानुकूलित गाडी असेल.
राज्यभरातल्या आठवड्याभरातल्या ठळक घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. पाहायला विसरू नका साप्ताहिक महाराष्ट्र फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका. दर शुक्रवारी रात्री 7:55 फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या सकाळी 11 वाजता आकाशवाणी आणि दूरदर्शनवरील लोकप्रिय कार्यक्रम मन की बात या कार्यक्रमाच्या माध्यमातून देशवासियांशी संवाद साधणार आहेत. या कार्यक्रमाचा हा 127वा भाग आहे. या कार्यक्रमाचं आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व प्रसारण सेवा, यूट्यूब वाहिन्या, संकेतस्थळं, न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवरून थेट प्रसारण होईल. मुंबईमध्ये सायन इथल्या लोकमान्य टिळक वैद्यकीय महाविद्यालयामध्ये थॅल्सेमिया मुक्त महाराष्ट्र कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. या कार्यशाळेला महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर मोहन जोशी, बालरोग आणि कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर सुजाता शर्मा, विद्याधर गांगुर्डे, थॅल्सेमिया समुपदेशक डॉक्टर पूर्वा राणे, थॅल्सेमिया निर्मूलन समितीचे विनय शेट्टी, गजानन नार्वेकर आदी मान्यवरांनी थॅल्सेमिया जनजागृतीविषयी मार्गदर्शन केलं. अहिल्यानगर इथं आज MIRC मैदानावरती माजी सैनिकांची एक रॅली आयोजित करण्यात आली होती. मेजर जनरल विशाल अग्रवाल यांनी या रॅलीला संबोधित केलं. माजी सैनिक हे सर्वांचे प्रेरणास्रोत आहेत आणि त्यांच्याकडे असलेला अनुभव आणि शिस्त आजही आपल्याला प्रेरित करतात, असं अग्रवाल यांनी सांगितलं. माजी सैनिकांसाठी राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांची त्यांनी माहिती दिली. या योजनांची माहिती देणारे स्टॉल्सही उभारण्यात आले होते. तसंच आरोग्य शिबिराचं आयोजनही करण्यात आलं होतं. बहारीन इथं सुरू असलेल्या युवा क्रीडा स्पर्धेमध्ये भारताच्या वीर बहादूरनं संमिश्र मार्शल आर्ट MMA या स्पर्धेमध्ये कांस्य पदकाची कमाई करून नवा इतिहास रचलाय. या स्पर्धेतली भारताची ही पहिलीच कमाई आहे. भारतानं 2 सुवर्ण, 3 रौप्य आणि 7 कांस्य पदकासह एकंदर 12 पदकं जिंकून पदक तालिकेमध्ये 5वं स्थान पटकावलं आहे.
भारतामध्ये होणाऱ्या आगामी पुरुष हॉकी विश्वचषक स्पर्धेमध्ये सहभागी होणार नाही असं पाकिस्तान हॉकी महासंघानं आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाला कळवलं आहे. ही स्पर्धा नोव्हेंबर महिन्यामध्ये तामिळनाडू इथं होणार आहे. या स्पर्धेमध्ये सहभागी होण्याबाबत निर्णय घेता यावा यासाठी आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघानं चेन्नई आणि मदुराई इथं होणाऱ्या या स्पर्धेसाठीचा ड्रॉ जवळपास एका महिन्यानं लांबणीवरती टाकला होता. याआधीही बिहारमधल्या राजगीर इथं होणाऱ्या पुरुषांच्या आशिया चषकातून पाकिस्ताननं माघार घेतली होती. रांची इथं सुरू असलेल्या चौथ्या दक्षिण आशिया ॲथलेटिक्स स्पर्धेमध्ये कालच्या पहिल्याच दिवशी 5 सुवर्णपदकांसह भारतानं 15 पदकांची कमाई केली आहे. पुरुषांच्या 5000 मीटर धावण्याच्या स्पर्धेमध्ये भारताच्या प्रिन्स कुमार यानं हे अंतर 14 मिनिटं 22.17 सेकंद एवढ्या वेळेत पूर्ण करत भारतासाठी या स्पर्धेतलं पहिलं सुवर्णपदक जिंकून दिलं. श्रीलंकेनं रौप्य तर नेपाळनं कांस्य पदक पटकावलं. महिलांच्या 5000 मीटर धावण्याच्या स्पर्धेमध्ये भारताच्या संजना सिंह यांनी सुवर्णपदक पटकावलं तर सीमानं रौप्य पदक मिळवलं. पुरुषांच्या गोळाफेक स्पर्धेमध्ये समरदीप सिंग गिल यानं 19.59 मीटर एवढं अंतर कापून सुवर्णपदक पटकावलं. तर याच सामन्यामध्ये भारताच्या रविकुमारनं दुसरा तर श्रीलंकेच्या स्पर्धकानं तिसरा क्रमांक पटकावला. महिलांच्या गोळाफेक स्पर्धेमध्ये भारताच्या योगितानं सुवर्णपदक तर शिखानं रौप्य पदक पटकावलं. महिलांच्या उंचउडी स्पर्धेमध्ये पूर्वा सावंतनं रौप्य पदक मिळवलं आहे. आणि आता बातमी क्रिकेटची. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यामध्ये सिडनी इथं झालेल्या तिसऱ्या आणि या मालिकेतल्या अखेरच्या एकदिवसीय सामन्यामध्ये भारतानं 9 गडी राखून शानदार विजय मिळवला. या सामन्यामध्ये दमदार फलंदाजी करणाऱ्या रोहित शर्माला सामनावीराचा आणि मालिकावीराचा अशा दोन्ही पुरस्कारांनी गौरवण्यात आलं. 3 सामन्यांच्या या मालिकेमध्ये सर्वाधिक धावा करणारा फलंदाज ठरत त्यानं उत्कृष्ट कामगिरी केली. प्रथम फलंदाजी करताना आज ऑस्ट्रेलियाचा डाव 47व्या षटकामध्ये 236 धावांवरती आटोपला. 237 धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना रोहित शर्मा आणि विराट कोहली या अनुभवी जोडीनं दुसऱ्या गड्यासाठी नाबाद 168 धावांची भागीदारी करत सामना भारताच्या बाजूने झुकवला. रोहित शर्मानं नाबाद 121 धावा करत या कारकिर्दीतलं आपलं 50वं शतक झळकावलं तर विराट कोहलीनं दमदार पुनरागमन करत नाबाद 74 धावा केल्या. या खेळीसह विराट कोहलीनं आणखी एक विक्रम आपल्या नावावर केला. तो आता एकदिवसीय क्रिकेटमधला सर्वाधिक धावा करणारा दुसरा फलंदाज ठरलाय. त्याच्या नावावरती आता 14,235 धावा झाल्यात आणि आता तो फक्त सचिन तेंडुलकरच्या मागे आहे. या मालिकेनंतर दोन्ही संघादरम्यान 29 ऑक्टोबरपासून T20 सामन्यांची मालिका सुरू होणार आहे.
आणि आता बातमी पाऊस पाण्याची. अकोला जिल्ह्यामध्ये अनेक भागांमध्ये आज पाऊस झाल्यानं जनजीवन काही काळ विस्कळीत झालं होतं. कापूस आणि तूर उत्पादकांनाही याचा फटका बसला. कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागातही पावसानं आज हजेरी लावली. चंदगड, आजरा, नेसरी या भागामध्ये पाऊस झाल्यानं भात पिकावरती विपरीत परिणाम झाला. तिलारी आणि अंबोली भागातही पाऊस झाला. कोकण, गोवा, गुजरात तसंच कर्नाटक किनारपट्टीवरती तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. दरम्यान अरबी समुद्रामध्ये सध्या वादळ सदृश्य वातावरण तयार झालंय. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पाऊस पडतोय आणि ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगानं वारे वाहणार असल्याची सूचना प्रशासनातर्फे देण्यात आली आहे. समुद्रामध्ये उधाणाची स्थिती असल्यानं मच्छीमारांनी समुद्रामध्ये जाऊ नये असा इशाराही हवामान खात्याने दिला आहे. या इशाऱ्यानंतर शेकडो मच्छीमारी नौका आश्रयासाठी देवगड बंदरामध्ये दाखल झाल्या आहेत आणि यामध्ये स्थानिक नौकांबरोबरच गुजरात, रत्नागिरी, मालवण आणि वेंगुर्ला इथल्या नौकांचाही समावेश आहे. शेवटी एक नजर पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्यांवर. महानुभाव पंथानं आध्यात्मिक विचारांसोबतच मराठी भाषेला दिलेल्या समृद्ध योगदानाची दखल घेत रिद्धपूर इथं जागतिक दर्जाचं मराठी भाषा विद्यापीठ बनवणार मुख्यमंत्री. बंजारा समाजाच्या मागण्यांचा सकारात्मक विचार करण्याच्या आश्वासनानंतर कार्यकर्ते विजय चव्हाण यांचं उपोषण मागे. पंकजा मुंडे यांच्या प्रतिनिधी मंडळाशी त्यांनी केली चर्चा. फलटण इथल्या महिला डॉक्टर आत्महत्येप्रकरणी एका आरोपीला अटक, दोषींवर कठोर कारवाई केली जाईल, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं आश्वासन. एखाद्या देशासोबत संबंध ठेवायला प्रतिबंध करणारा व्यापारी करार भारत करणार नाही, केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी केलं स्पष्ट. देशाच्या परकीय चलन गंगाजळीमध्ये 4.5 अब्ज डॉलर्सची वाढ होऊन ती आता विक्रमी 702 अब्ज डॉलर्सवर पोहोचली. गेल्या 10 वर्षामध्ये देशातल्या वैद्यकीय पदवी आणि पदव्युत्तर जागांमध्ये दुपटीनं झाली वाढ. वैद्यकीय सेवांमध्येही सुधारणा, आरोग्यमंत्री JP Nadda यांनी दिली माहिती. रांची इथं सुरू असलेल्या चौथ्या दक्षिण आशिया ॲथलेटिक्स स्पर्धेमध्ये भारतीय खेळाडूंची 5 सुवर्ण पदकांसह 15 पदकांची कमाई. आणि सिडनी इथल्या तिसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यामध्ये भारताचा ऑस्ट्रेलियावरती 9 गडी राखून विजय. रोहित आणि विराटची 168 धावांची दमदार भागीदारी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया सायंकाळी 7 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.